नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पाच सप्टेंबर वार शुक्रवार रोजीचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. खेड चाकण आवक दोनशे बहात्तर, किमान दर दोनशे, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे रुपये कॅरेट. संगमनेर आवक तीनशे सत्तर, किमान दर पन्नास, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. पुणे आवक चौतीसशे दहा, किमान दर दोनशे, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक पाचशे शेहेचाळीस, किमान दर दोनशे, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर दोनशे वीस रुपये कॅरेट. पनवेल आवक आठशे दहा, किमान दर सहाशे, कमाल दर सातशे, सर्वसाधारण दर सहाशे पन्नास रुपये कॅरेट. पिंपळगाव बसवंत आवक एकतीस हजार पाचशे एकोणचाळीस, किमान दर पन्नास, कमाल दर चारशे अक्कावन्न, सर्वसाधारण दर तीनशे पंधरा रुपये कॅरेट. धन्यवाद.